होय, आम्ही जातीसाठी लढतोय. मराठे आता महागात पडणार. आजवर ठिकठिकाणी लढलो, आता एक ठिकाणी एक दिलानं एकत्र लढणार. नुसतं लढणार नाही तर मुंबईत येऊन लढणार. शांत बसलेल्या वाघाला दुबळं तुम्ही समजू नका. ही लढाई आमच्या स्वाभिमानाची, न्यायाची, हक्काची आणि सन्मानाची आहे. चला तर मग आता परत उठायला लागतंय. मराठ्यांची आबरू स्वस्त नाही हे दाखवायला लागतंय, कारण मराठा खडा तो सरकार से बडा. अरे तुम्ही येणार, कारण मराठ्यांची जात फुटणारे नाही तर एकजुटीनं लढणारे हाय. चला तर मग मराठ्यांनो, आता मुंबई जिंकायची आहे. एक मराठा लाख मराठा.
सह्यगिरी जय गीत गाते, कीर्ती डंका चौघडा.
सह्यगिरी जय गीत गातो, कीर्ती डंका चौघडा. महाराष्ट्र हारीत जाणतो, कीर्ती डंका चौघडा. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. शिवरायांचा माझा वाघ मराठा, मर्द मर्द मावळा, राठ राठ मराठा. अन्यायाला उभा उभा गाडतो, पोलादी मनगटी हा मराठा मराठा. माती काळी मळवट भाळी, उभा ठाकवा लाख मराठा. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
ध्वज भगव्याची शान शान मराठा, संस्कारांचे वाणवाण मराठा मराठा. संघर्षाची आण आण घेत असे, संयमाचा बांध बांध मराठा मराठा.
आया बहिणी रणात रागिणी, वज्र चुड्याची झुंज मराठा. माती काळी मळबट भाळी, उभा थकवा लाख मराठा. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
ध्वज भगव्याची शान शान मराठा, संस्कारांचे वाण वाण मराठा मराठा. संघर्षाची आण आण घेत असे, संयमाचा बांध बांध मराठा मराठा.
आया बहिणी रणात रागिणी, वज्र चुड्याची झुंज मराठा. माती काळी मळबट भाळी, उभा थकवा लाख मराठा. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
ध्वज भगव्याची शान शान मराठा, संस्कारांचे वाणवाण मराठा मराठा. संघर्षाची आण आण घेतसे संयमाचा बांध बांध मराठा मराठा.
आया बहिणी रणात रागिणी, वज्र चुड्याची झुंज मराठा.
सह्यगिरी जय गीत गाते, कीर्ती डंका चौघडा.
सह्यगिरी जय गीत गातो, कीर्ती डंका चौघडा. महाराष्ट्र हारीत जाणतो, कीर्ती डंका चौघडा. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. शिवरायांचा माझा वाघ मराठा, मर्द मर्द मावळा, राठ राठ मराठा. अन्यायाला उभा उभा गाडतो, पोलादी मनगटी हा मराठा मराठा. माती काळी मळवट भाळी, उभा थकवा लाख मराठा. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
ध्वज भगव्याची शान शान मराठा, संस्कारांचे वाणवाण मराठा मराठा. संघर्षाची आण आण घेतसे संयमाचा बांध बांध मराठा मराठा.
आया बहिणी रणात रागिणी, वज्र चुड्याची झुंज मराठा.
मराठा समाजाला आरक्षण देण्यास सरकार सकारात्मक. कोपर्डी घटनेचा निर्णय लवकरच होणार. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी मराठा वसतिगृहाला 5 कोटींचा निधी, 605 कोर्सना शिष्यवृत्ती लागू, मुख्यमंत्र्यांनी दिलं आश्वासन. मुंबईत मराठ्यांचा जनसागर, संपूर्ण भगवी झाली मुंबई. मराठ्यांच्या ताकदीनं रस्ते मैदाने हाऊसफुल. मराठा मूक क्रांती मोर्चा आज मुंबईत आला. महाविशाल सागराचं स्वरूप मुंबईत प्रथमच अनुभवलं. देशातल्या सगळ्यात मोठा मोर्चा मराठ्यांनी मुंबईत काढला. प्रचंड शांतता आणि शिस्त, पण मनात धग असलेल्या या मोर्चाची धास्ती राज्य सरकारनं आणि विरोधी पक्षानं अनुभवली. गेले काही दिवस मुंबईला मोर्चात सामील व्हायचं यासाठी राज्यभरातील मराठ्यांच्यात कमालीची जागृती झाली होती. सगळ्या जिल्ह्यात बैठका सुरू होत्या आणि याचा परिणाम आजच्या मुंबईच्या मोर्चात दिसून आला. राज्यभरातील सगळ्या जिल्ह्यातून, गावातून, वाडी वस्तीतून मुंबईच्या दिशेने निघाला होता. मिळेल ते वाहन, असेल तशी परिस्थिती या सगळ्यांचा सामना करत राज्यातील मराठा बांधव, राज्यातील मराठा मुंबईत मध्यरात्री दाखल झाला. मुंबईत सगळे रस्ते गर्दीने फुलून गेले होते. मुंबईतल्या प्रत्येक गल्लीत आणि सगळ्या रस्त्यावर मध्यरात्रीपासून उभारण्यासाठी जागा नव्हती. मोर्चा निघणार पण जाणाऱ्या मार्गाला खचाखच गर्दी होती. अगदी वाशी नाका आणि पुणे या दरम्यान एखादं वाहन मुंगीच्या वेगानं सुद्धा पुढे जात नव्हतं. इतकी अलोट गर्दी, खचाखच रस्ते भरलेले. मराठा समाजाचं भगवं वादळ मुंबईत घोंगावत होतं. वाहनं लावण्यासाठी जे तळ ठेवलं होतं हे सगळे तळ मध्यरात्रीच पूर्ण भरले होते. मुंबईच्या सगळ्या मार्गावरून वाहनं आणि लोकांची गर्दी ओसंडून वाहत होती. गर्दीमध्ये अफाट कमालीची शिस्त आणि संयम दिसून येत होता. मुंबईत भगवं वादळ सकाळी जोरात आलं. सगळे रस्ते भगव्या वादळाने भरून गेले होते. अगदी सकाळी 8 वाजता भायखळा येथील राष्ट्रमाता जिजाऊ उद्यानात गर्दी फुल्ल झाली होती. तरीही मराठा आगेकूच करतच होते. येथे मूकमोर्चा असल्यानं घोषणा नव्हत्या, पण मराठा समाजात सरकारविरोधी पक्षनेते आणि सरकार लोकप्रतिनिधींच्या बद्दल संताप दिसून येत होता. येथे अफाट गर्दी दिसून येत होती. गर्दीने सगळे रेकॉर्ड या मैदानात तोडले. जगात आणि देशात जे मोर्चे निघाले त्यातील सगळ्यात मोठा मोर्चा आजचा मुंबईतला होता. भायखळा येथे जिजामाता उद्यान मराठे मोठ्या संख्येने जमले होते. आपण पाहतोय भायखळा येथे मोर्चासाठी महिलांनी लक्षणीय उपस्थिती केली होती. विशेष म्हणजे मुंबई महापालिका परिसर तुडुंब भरलेला होता. समोर CST station बाहेर मोठी भगवी लाट उसळली होती. राज्याच्या कानाकोपऱ्यातून येथे मराठा येत होता. मराठा क्रांती मोर्चामुळे मुंबईत प्रथमच मुंगीच्या गतीनं वाहतूक सुरू होती. वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी राज्य सरकारनं टोलनाके बंद ठेवले होते. छत्रपती शिवाजी रेल्वे स्टेशनवरील गर्दी खूप मोठी होती. मुंबईकडे येणाऱ्या सर्व रस्त्यावर वाहनांच्या मोठमोठ्या रांगा लागल्या होत्या.
राणीचे बाग परिसरात मोठा जनसागर लोटला होता. संपूर्ण मुंबईत सगळ्या भागात एक मराठा लाख मराठ्याच्या घोषणा बघेल त्या ठिकाणी ऐकावयास मिळत होत्या. पश्चिम उपनगरातून लाखोंच्या संख्येने मराठे आझाद मैदानाकडे रवाना होत होते. दहिसर, डोंबिवली, अंधेरी, बांद्रे, कांदिवली अशी सर्व रेल्वे स्थानकं तुडुंब भरली होती. CST बसस्थानकात तर मराठ्यांची तुफान गर्दी होती. सोलापुरातून तरुण मोटरसायकलीने येथे दाखल होत होते. भायखळा येथून दादरच्या दिशेने जाणारी वाहतूक आंदोलकांच्या गर्दीनं वाहतूक सहजरित्या रोखली गेली. Chennai mail, Konark express, Kanyakumari, Amritsar, Howrah, Hussain Sagar, Howrah mail, Sahyadri, Mahalakshmi या सगळ्या गाड्या मराठ्यांच्या गर्दीने खचाखच भरल्या होत्या आणि याच गाड्यातून मराठे दाखल झाले होते. आरोग्यसेवा ठिकठिकाणी उपलब्ध करण्यात आली होती. चहापाणी व्यवस्था, मुस्लिमांनी केलं स्वागत. कुणाला अशक्तपणा असेल, कुणाला चक्कर आली तर उपचार तात्काळ मिळावा यासाठी सगळ्या सुविधा उपलब्ध केल्या होत्या. महापालिकेतर्फे 4 ठिकाणी या सुविधा देण्यात आल्या होत्या. मोर्चेकरांनीही काही ठिकाणी स्वयंशिस्त ठेवून आरोग्याच्या सगळ्या सुविधा उपलब्ध केल्या होत्या. मोर्चेकरांना बिस्किट, वडापाव, चिवडा ही खाद्यपदार्थ स्वयंसेवकांनी स्वतः उपलब्ध केली होती. काही ठिकाणी मुस्लिम बांधवांच्या विविध संघटनांनी मोर्चेकरांचं स्वागत केलं. लोकप्रतिनिधींच्या बद्दल प्रचंड तिरस्कार, शेलार पाटलांना मागं फिरावं लागलं, राणेंचं झालं स्वागत. आशिष शेलार हे भाजपाचे आमदार आहेत आणि हे हर्षवर्धन पाटील हे माजी मंत्री आहेत, यांना मोर्चातून मागं फिरावं लागलं. मराठ्यांनी या दोन मराठा नेत्यांना प्रश्न केला, मोर्चात सहभागी होऊ नका, सभागृहात बडबडा आणि परतावून लावलं. छत्रपती संभाजीराजे, आमदार नारायण राणे, आमदार नितेश राणे, माजी खासदार निलेश राणे यांनी मोर्चात सहभाग नोंदवला. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोकराव चव्हाण हे सगळेच नेते सहभागी झाले होते, मात्र मागे होते. हा महामोर्चा कमालीचा शिस्तप्रिय होता. आझाद मैदानावर इतकी गर्दी झाली की मोबाईलचं नेटवर्क जाम झालं.
डॉक्टर इंजिनियर होऊ शकत नाही, ते 40-50% वाले डॉक्टर इंजिनियर होत आहे. कसलीही समानता सांगा ना. हा अन्याय होतोय ना आमच्यावर. कसं जगायचं आम्ही, कसं शिकायचं आम्ही? माझ्या बापाकडे डोनेशन भरतोय इतका बक्कळ पैसा नाही, कसं जगू आम्ही? ॲट्रॉसिटीचे कवच कुंडली घालून मराठा तरुणांचे आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्यांच्या विरोधात आहे हा महामोर्चा. म्हणूनच मी नाशिकची गोदातीरची मयुरी पिंगळे छाती ठोकून सांगते, मी लेक जिजाऊची, मी लेक जिजाऊची, मी आग स्वाभिमानाची. माझ्या बहिणीवर झालेला अन्याय हा तुमच्या माझ्यावर झालेला अन्याय आहे. म्हणूनच मी लढवय्या मराठीची लेक, मी मराठीची आन बान शान, मी मराठ्याचा मान आणि मीच मराठ्याचा सन्मान. तुम्हाला इशारा देते, तुम्हाला इशारा देते, नका ठेवू वाईट नजर जिजाऊंच्या लेकीवर, नका ठेवू वाईट नजर जिजाऊंच्या लेकीवर. अख्खा महाराष्ट्र पेटून उठलाय मराठ्यांच्या एकीवर, अख्खा महाराष्ट्र पेटून उठलाय मराठ्यांच्या एकीवर. आणि माझ्या बांधवांनो, आपल्या मराठ्यांचा एक इतिहास आहे. मराठा एकत्र येतो तेव्हा इतिहास घडतोच आणि तो आज घडलाय. म्हणूनच आज एक मराठा लाख मराठा नाही, तर आज एक मराठा कोटी मराठा. जय जिजाऊ.
आझाद मैदानावर मोर्चेचं सभेत रूपांतरण झालं आणि या सभेत मराठा क्रांती मोर्चाच्या शिस्तप्रमाणानं कोणत्याही राजकीय नेत्याला व्यासपीठावर प्रवेश नव्हता. आतापर्यंत 57 मोर्चे निघाले. या सगळ्या मोर्चात जी शिस्त व्यासपीठावरची होती ती सगळी शिस्त या व्यासपीठावर दिसून येत होती. येथे प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आलं, पूजन करण्यात आलं आणि या ठिकाणी उपस्थित मराठा क्रांती मोर्चाला मराठा समाजातील मुलींनी मार्गदर्शन केलं. यावेळी इतक्या तीव्र भावना होत्या. कोपर्डी घटनेनंतर किती महिने गेले आणि अद्यापही महाराष्ट्रातील हे मुर्दाड सरकार आरोपींना शिक्षा देत नाही. न्यायालयात किती दिवस हा प्रश्न राहणार? न्याय कधी मिळणार आम्हाला? आम्ही शांतपणे मोर्चा काढतोय, आपण समजून का घेत नाही? जिजाऊंच्या लेकी आणि मुलं आता स्वस्थ बसणार नाही. अगदी तिखट शब्दात शांतपणे इथलं भाषण सुरू होतं. प्रभावी वक्ते, प्रभावी विचार आणि सत्य घटनेवरचा विचार एकसारखा सुरू होता. मराठ्यांच्या जागृती तर झालीच होती, पण क्रांती सुद्धा मराठे करू शकतात आणि ती कशी करू शकतात हे परखडपणे इथं मांडण्यात येत होतं. मराठा मोडेल पण वाकणार नाही. छत्रपती ताराराणीनं हातात तलवार घेतली होती याची आठवणही करून देण्यात आली. 141 आमदार मराठा समाजात आहेत. अर्थात तुम्ही मोर्चात सहभागी होऊ नका, सभागृहात बोला, नाहीतर राजीनामे द्या. मोगल गेले, इंग्रज गेले, हे आम्ही घालवले. तुमचं सरकार घालवण्यासाठी आम्हाला वेळ लागणार नाही. मराठा मतदारांनी ठरवलं तर कोणतीही निवडणूक कुणालाही जिंकता येणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा प्रश्न निघाला. आम्ही सगळ्यांना मदत केली आणि आरक्षण मागत असताना कुणी आडवं येऊ नये असं इथं सुनावण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला शिष्टमंडळ रवाना झालं आहे. या शिष्टमंडळात मराठा समाजाच्या मुली आहेत. सगळ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांना बाजूला ठेवण्यात आलं आहे. प्रथम मोर्चा बळकाळातून निघाला, आझाद मैदानावर आला. आझाद मैदानात मोर्चेचं सभेत रूपांतरण झालं आणि यानंतर मराठा समाजातील मुली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला रवाना झाल्यात. आता त्या इथं पोहोचल्या आहेत. खासदार छत्रपती संभाजीराजे हेही विधानसभेत पोहोचले आहेत. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील त्यांनी शिष्टमंडळाचं स्वागत केलं आहे. शिष्टमंडळानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदनही दिलं आहे. मुख्यमंत्र्यांनी शिष्टमंडळांना आताच आश्वासनही दिलं आहे.
मुख्यमंत्र्यांना निवेदन दिल्यानंतर मोर्चाचा समारोप सुरू झाला आहे. मोर्चानंतर घरी परतण्यासाठी शिस्तीने रांगा लागल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळात मराठा समाजाच्या मागणीवर काही महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. या घोषणावर मराठा समाज समाधानी नाही. मुख्यमंत्री सभागृहात बोलताना म्हणाले, मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आमचं सरकार कटिबद्ध आहे. न्यायालयात हे सध्या प्रकरण आहे. मागासवर्गीय आयोगाकडे सरकारनं बाजू मांडली आहे. शिवाय आयोगानं न्यायालयात बाजू मांडावी यासाठी तात्काळ हालचाल केली जाणार आहे. शिवाय राज्यातील सगळ्या जिल्ह्यांच्या ठिकाणी मराठा वसतिगृह 5 कोटी रुपये खर्चाचे बांधले जाणार आहेत. 605 शैक्षणिक कोर्सेससाठी शिष्यवृत्ती दिली जाणार आहे. कोपर्डी घटनेवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, आरोपींचे वकील वेळकाढूपणा करत आहेत. न्यायालयानं 19,000चा आणि 2,000चा दंडही केला आहे. सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी योग्य बाजू मांडली आहे आणि तात्काळ निर्णय होईल यासाठी प्रयत्न होईल अशी माहिती देत मराठा समाजाच्या मागणीवर त्यांनी भाष्य केलं. पण हे समाजाला मान्य झालं नाही. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात सरकारवर कडाडून टीका झाली. कोपर्डी घटनेचा निर्णय का होत नाही? 57 मोर्चे निघाले, प्रत्येक वेळी तेच निवेदन देण्यात आलं, आता परत कसलं आश्वासन देताय, असं खडा सवाल मराठा समाजानं केला आहे. आजच्या क्रांती मोर्चानं नवी क्रांती गर्दीची केली होती. मराठा समाजात मागण्यांच्या बद्दलची धग मोठी आहे. राज्य सरकार, विरोधी पक्ष आणि लोकप्रतिनिधींनी वेळी सकारात्मक भूमिका घेऊन मराठा समाजाच्या मागण्या मान्य करणं आवश्यक आहे. समाज एक संघ आहे हे सगळ्या राज्यकर्त्यांनी ओळखायला हवं. शिस्तप्रिय आणि शांत निघणारे मोर्चे आहेत, त्यामुळे सरकारनं वेळकाढूपणा करू नये अशा भावना मराठा समाजाच्या आहेत.
माती काळी मळवट भाळी, उभा थकवा लाख मराठा. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
ध्वज भगव्याची शान शान मराठा, संस्कारांचे वाणवाण मराठा मराठा. संघर्षाची आण आण घेत असे संयमाचा बांध बांध मराठा मराठा.
आया बहिणी रणात रागिणी, वज्र चुड्याची झुंज मराठा.
सह्यगिरी जय गीत गाते, कीर्ती डंका चौघडा.
सह्यगिरी जय गीत गातो, कीर्ती डंका चौघडा. महाराष्ट्र हारीत जाणतो, कीर्ती डंका चौघडा. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. शिवरायांचा माझा वाघ मराठा, मर्द मर्द मावळा, राठ राठ मराठा. अन्यायाला उभा उभा गाडतो, पोलादी मनगटी हा मराठा मराठा.